हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ.
<laughs> श्री स्वामी समर्थ ताई, सॉरी तुमचं काल पण खूप फोन होते, पण ते आज ऍडमिशन ना शाळेचं, म्हणजे पहिला दिवस ना आज, तर रात्री आमच्याकडे किती वाजता बेंच आले माहितीये का?
हां, मला
1:30 1:45 ला.
हं. एवढा वेळ तुम्ही तिथे होता?
हो. आणि मग ती धावपळ चालू होती काल सगळी आमची आणि मग त्या फोन पण मला घेता येईना असं सगळं.
बरं. हां, सॉरी. सॉरी. मला
म्हटलं ताई काय म्हणत असतील की ताई फोन पण नाही उचलत आणि मी एवढा वेळ झाला. आज आयुक्त येणार होते ना आमच्याकडे मुलांच्या स्वागताला.
हां, हां.
मग रात्री किती पहाटेपर्यंत ते बेंच फिटिंग झाली.
अच्छा,
ते छान बेंच आलेत आमच्याकडे असे मस्त.
अच्छा.
पण मग ते रात्री आले ना ते एवढे, मग आम्ही सगळे शिक्षक शाळेत असं झालं.
दोन्ही नंबर होते रात्री आणि मग मला असं वाटलं की जेवण करत असतील ताई, परत घेतील, मग 10 वाजून गेले की परत ते घेणार की नाही माहिती नाही.
<laughs> आम्हाला वरून फोन आलेला की शाळेत थांबा, बेंच केव्हाही येऊ शकतात, तर ते रात्री 1:30 ला आले.
हां. अच्छा. नाही, मी लावला, पण मला असं वाटलं की अरे दिवसभर ताईंना पण आता संडेला तुम्ही गेल्या शनिवारी घेणार आहे म्हणून सांगितलं आणि रविवारी काय केलं होतं की तुम्ही उद्या मला काम आहे म्हणून लिहिलं होतं स्टेटस.
हं. हो हो, ट्रेनिंग होतं ना ताई.
हां.
आणि रविवारी पण आम्हाला ट्रेनिंग चालू केले. मला म्हणजे ते व्हिडिओ एडिटिंगला पण वेळ मिळत नव्हता. आता रेग्युलर शाळा सुरू झाली आज.
अच्छा.
आज जरा थोडस हे, पण आता कसं उद्यापासून माझ्या मते तरी होईल आता सगळं व्यवस्थित.
नाही,
पूर्ण माझा हा मे महिना कामात असाच गेला.
मी म्हटलं काय करू असं माझ्या मनात होतं आणि तुमचा आला आणि मुलाला म्हटलं की आज जर वेळ झाली, एक फोन चालू होता माझा ताईंसंग, तर दिवा लावतो का रे?
हां, हां.
तो चहा करत होता, तर म्हटलं हो मम्मी लावतो. मग म्हटलं ठीक आहे. त्याला मी सांगूपर्यंत तो माझा फोन तुमचा बंद झाला.
<chuckles>
मग खूप तुम्ही आणि परत बिझी होता. मग
नाही आणि त्याच्या आधी लावलं ना ताई स्विच ऑफ येत होता तुमचा.
अच्छा, स्विच ऑफ. मी स्विच ऑफ केला होता. माझा फोन कधी कधी बंद पडतो ना, त्या ताईंचा फोन बंद झाला म्हणून मी परत स्विच ऑफ केला आणि असं केलं तर ताईंचा बंदच झाला.
अच्छा.
त्या ताईंचं बोलत बोलतच बंद होतो फोन. तर मग स्विच ऑफ मीच केलं होतं आणि बंद करून म्हटलं परत लावायचं, तर त्या ताईंचा लागला नाही तर तुमचाच आला.
अच्छा, अच्छा.
मी त्याला म्हटलं दिवा लावतो का रे, ताईंचा फोन आला, तर तोपर्यंत बंदच झाला तुमचा फोन.
<chuckles> हां.
म्हटलं ठीक आहे.
हां, हां.
म्हटलं तुम्हाला मला अनुभव सांगायचा होता.
हां. म्हटलं
माझे अनुभव खूप झाले तर ते सांगून सांगून.
हो. हो ना.
मध्ये मी तुम्हाला नाही का तो कुलदेवीचं सांगितलं होता बघ.
हो, हो.
असं एक दिवस असं वाटलं धन्यवाद ते करायला पाहिजे ना, त्या ताईंनी मला कुलदेवीचे उपवास सांगितले ती मुंबईच्या.
हां, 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 हां.
आहे का नाही, त्यांनी सांगितले होते मुंबईच्या ताईंनी.
हो, हो, हो.
लावला तर त्यांचे मिस्टर काय त्यांच्याकडे फोन असतो.
हं.
तर ते बोलले की अरे कोणतरी आहेत एक ताई त्या फोन लावतात वगैरे, म्हणे त्या दोघांमध्ये एकच आहे मोबाईल, असं त्या बोलल्या परत ना. तर त्या ताईंनी घरी गेले असतील ते भैय्या जेवायला, तर एक ताई तर कोण आहे त्या ह्या ताई आणि त्यांना फोन लावतो.
अच्छा. हं. हां, हां.
मग त्यांनी ताईंनी फोन लावला. मी हाय करून केलं होतं ना ताई तुम्हाला मला काहीतरी सांगायचंय वगैरे गुड.
हो, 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 हो.
तर त्या ताईंनी मला बोलल्या, ताई ताई 1-1.5 तास ते भैय्या बसले होते, त्या ताई एवढा वेळ बोलत होत्या माझ्याशी. आणि हो, खूप छान.
हां, हां, हां.
मग मी त्यांना सांगितलं की असं-असं तुम्ही मला देवाचं सांगितलं आणि बघा असं झालं तसं झालं. तर त्या ताईंना ना पहिल्या अगोदर ना एक नाशिककडून ताई आहे त्यांना मी त्या मला काय म्हटल्या, ताई तुम्ही तांदळाचं काय केलं त्या साक्षात दिलेला.
हं. हां, हां, हां.
काय म्हटलं की ते डोकं झालं होतं ना खराब पहिलं, की तांदूळ वाढले, परत ते कन्फ्युजन होतं. मग मी सगळे किचनमध्ये एकत्र करून ठेवले तांदूळ आणि माझ्या असं लक्षातच नाही की आपल्याला देवीने साक्षात दिलं, ह्या तांदळाला ठेवावं तसंच विचारावं वगैरे फुलपात्र.
हो, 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 हो. हां, हां.
तर मी ना त्यांना म्हटलं, अहो पातेलं खूपच भरलं, धनलक्ष्मी कुंचनची सेवा करतात तेही तांदूळ त्यात, आणि मी हे करत होते ना, पारायण करत होते ग्रंथांचं.
हं. हां, हं.
मग मी काही खात नाही ना, मग असं दुसरं एकच धान्य खायचं असतं ना, ते कुठलं तरी जेवण करून तेच जेवायचं असतं.
हो, हो, हो.
मग मी भात वगैरे असं सगळं टाळून देते, मी काही नाही खात.
हां.
तर म्हटलं आता एकटे मिस्टर तर ते कसे खाणार, मग ते राहणार, म्हणून मी केलंच नाही भात, आम्ही दोघंच आहेत, मुलं पण नाहीत म्हणून. तर तांदूळ झाले, तर त्या ताईंना मी असं पातेलं दाखवलं ना, ताई मी पातेलं पकडलं होतो, तर तिथे स्वामींचं तोंड दिसलं.
हो. हां, हां. हां. हां, अरे बापरे!
आणि परत त्या ताईंना फोटो दाखवले एवढे तांदूळ, ताई त्यांना परत ना स्वामींची त्यात प्रतिमा दिसली
ओह!
तांदळामध्ये. म्हणे की बघा हा स्वामींचं तोंड दिसतंय.
अरे बापरे!
परत ना ना मुंबईच्या ताईंना मी फोटो टाकला, हे बघा मला त्या ताईंनी मला फोटो दिलाय असा, त्यांना तांदळामध्ये स्वामी दिसतात.
हं. हां.
तर त्या ताईंना वेगळी प्रतिमा दिसली की ते वेगळे असे बसले ते स्वामी.
हां. हां.
दोघींना वेगवेगळ्या पद्धतीने स्वामी
हो. बघा किती छान.
ते तांदळामध्ये परत स्वामींनी त्याच्यात मध्ये म्हणजे हे करून दिलं की मी आहे ह्याच्यामध्ये पण म्हणून.
हं. हां, हां. किती छान.
मला ना असं ते इतकं हे वाटलं ना की खरंच म्हणजे त्या ताईंच्यामुळे कुलदेवी माहीत पडली, त्या ताईंनी सांगितलं, ह्या ताईंनी सांगितलं, धन्यवाद मानायला पाहिजे त्या ताईंच्यामुळे आपल्याला की कुलदेवी माहीत.
<laughs> हो, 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 हो. खूप छान ताई.
आणि मग
मी शेअर करते. हां.